पडशील पडशील बाळा.
रात्रीचे वाजलेले आहेत एक आणि किंजू अजून झोपली नाही आहे, अजून जागी आहे आणि मस्ती चालली तिची फुल हॉलमध्ये, फुल मस्ती. दाखवते मी तुम्हाला. हे बघा. किंजू काय करते तू?
ये ना बाळा, ये ये इथं झोप माझ्या हातावर, ये ये जा जा म्हणते बघा.
झोपत का नाही आहेस? जा मग. अरे जा म्हणते मम्मीला.
ये ना ग, इथं झोपवते तुला, ये
हे टकूचं घे, टकूचं बांध आणि झोप किंजू. एक वाजले.
किंजू बाळा, ए बाळा
तू मला देऊ नको ग, जा मम्मीकडे. मम्मी हे तिला लाव ग टकूचं.
बाळा ये ये, तुला झोपवते मी, ये इथे, ये ये हातावर हातावर झोपायला ये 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 लवकर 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 लवकर.
जा जाओ जाओ जाओ, जल्दी जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ.
हा तसं नाही, इथं हातावर झोपायचं बघ.
अरे वा,
अरे वा वा वा, दू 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 झोप झोप झोपा.
झोप ग किंजू, झोप झोप झोप.
बापरे, झोप लवकर.
बघ बाहेर पाऊस बघ किती पडतोय, इतकी थंडी वाजते ना. आम्ही फॅन बंद केलाय, फॅनची गरजच नाहीये, खूपच थंडी वाजते.
हम्म.
<laughs> किंजू चला झोपा आता, खूप थंडी आहे बाबा.
ये इकडे ये ये. हा इथं बांधूया आपण,
पाऊस बघ किती आहे बाहेर.
नको असं बांधूया बांधूया, नको
अरे तिला टकूचं आवडतच नाही. <laughs>
अशी खेचते बांधायला. बांधू बांधू देते मला.
आता किंजू आहे ना जरा पण ना एका ठिकाणी बसत नाही. रात्रीची तिची एनर्जी ना अजूनच वाढते. झोपायचं तर झोपत तर नाही.
हा बघ, बघितलं कसं ओढलं तिने.
हा बघितलं तुम्ही, असे तिचे कारनामे रात्रीचे चालू असतात.
थांबा,
मम्मीला तर खूपच परेशान करते.
ऐक.
काय मम्मी?
हो लई परेशान करते मला रात्रभर. हिच्या मागेच असं पडायला लागतं ना, पाठ दुखते माझी, कंबर आणि पाठ दुखते.
हम्म आता मी तुम्हाला दाखवणार की ती कधी झोपते बघा.
बघ कशी काढते या, बघा बघा तर कशी
काढते ती परत परत. मम किंजू घालू दे ना ग बेबी, थंडी आहे ना. अरे
अरे थांब की इथं बघ, बापरे बघितलं कशी करते.
सो मस्तीखोर, सो मस्तीखोर.
दे दे मी बांधते बांधते मी, दे. थंडी वाजते ना बाबा, सर्दी होते मग.
मग काय किती थंडी आहे बाहेर, दिवसभर पाऊस पडतोय ना ग मम्मी.
अरे बरं राहू दे, बरं राहू दे, झोपल्याशिवाय नाही घालू देणार मी.
हम्म बरं जा झोप जा तरी.
इथं झोपा, इथं बघ इथं तिच्यावर. बरं राहू दे, बरं राहू दे, इथं बरं धर, हा धर.
घे. और हवा किती, हवेचा पण आवाज येतोय.
बांधू बांधू बांध म्हणते आता. सारखं बांधायचं आणि सारखं काढायचं, रात्रभर हेच काम करायचं आपण.
अरे
ते बघ सारखे म्हणते घाल आणि सारखं काढ, म्हणजे ना रात्रभर हेच काम करत बसूया आपण.
हो,
बघा बघा, अजून कळला अजून कळला, बघा बघा, थांब, ते बघ ते बघ ते बघा.
अरे पडली. अरे देवा,
अगं बाई, बस झाला आता, बास, मी दमली.
मस्तीखोर.
तू दमत नाही पण मी दमते बाबा. हम्म.
मम्मी ते फेक टकूच, ती आणेल बघ.
अगं बघ, सारखा आता एकच नाद लागला तिला. हे बघ, बस झाला आता.
मम्मी मम्मी एक काम कर, ते टकूचं फेक तिकडे, बघू काय करते.
टपूजच मी घेऊन टाकते. आलं मला कावळ्या, घेऊन जा घेऊन जा घेऊन जा. घेऊन गेला, भूर गेलाय, भूर घेऊन गेला, भूर घेऊन गेला, भूर भूर घेऊन गेला, भूर.
तिला समजतं तेवढं तरी.
आहे का, आहे का माझ्या हातात?
कुठे गेला ग? कुठे गेला?
चिडली चिडली, भूर नेलं, भूर नेलं.
ती शोधते आता, शोधायला गेली,
शोधाय भूर घेऊन गेली, भूर घेऊन गेली.
शोधायला गेली.
आता रडायला शोधायला लागली, शोधायला लागली.
ओ किती ती वैतागली आणि किती. अरे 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 अरे, हे काय, हे काय योगा, योगा रात्रीचा योगा.
योगा चाललाय. हम्म.
अरे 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 अरे
उय, उय.
अरे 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 अरे, क्या चल रही है बेबी? अरे अरे अरे,
योगा चाललाय तिचा.
ओ my God, ओ हो, स्ट्रेचिंग.
अरे बापरे, अरे बापरे.
Okay okay. Kinju बरं मम्मी बोल, मम्मी, मम्मा बोल, मम्मा.
कोण एखादा टेन्शन मध्ये माणूस असेल ना, किंजूकडे बघून त्याचं टेन्शनच जाईल पळून.
ओ
अशी आमची किंजू आहे.
खूप फनी आहे किंजू.
हा.
पप्पा बोल, पप्पा पप. अरे
ए गप.
गप म्हणते.
मम्मा बोल ग, मम्मा बोल ग बाळा. ए बाळा, मम्मा बोल. हा, पप्पाच बोल. मम्माला रात्रभर त्रास देते, पप्पा बोलते.
बरं मम किंजू मम्मा बोल, मम्मा. नाही, पप्पा बोल, पप्पा
नाही, मूड असेल तरच आहे.
पप्पा. न जेव्हा मूड असेल तेव्हाच बोलते.
नाही, आता तिला मूड असेल तेव्हाच बोलते.
तसेच अजून पाच मिनिटं गेलेले आहेत, पण काय झोपण्याचं काय अजून.
हम्म. उठ आता, चल चल आता दूध प्यायचं आणि झोपायचं बाबा. रात्रीचा एक वाजलाय. हं, ये. जेवण तर रोज रात्रीचं बाराला भेटतं मला.
हम्म
किंजू काय बनवूच देत नाही ना मला.
आली आली आता माझ्याकडे आली आहे. फोनच घ्यायला आली, मला माहिती आहे ती.
रोज साडे अकरा बारा जेवायला वाजता.
अरे काय
आज तर किती वाजले? साडेबारा.
बेबली, ए बेबली.
काय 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 पाहिजे आता?
बरं आता आम्ही थोड्या वेळानंतर भेटतो, बघू कधी झोपते किंजू.
हम्म. झोप बाळा, झोप.
हे बघा, रात्रीचे किती तीन वाजले आणि किंजू आता झोपली. रात्रीच्या तीन वाजता झोपली. रोज तिचं हेच टायमिंग आहे, रात्रीच्या तीन वाजताच ती झोपते. आणि हे जे डार्क सर्कल आलेत ना माझ्या डोळ्याखाली, ते रात्रीचं जागण्यामुळेच आलेत. आणि बाहेर एवढा पाऊस पडतोय ना, एवढा पाऊस पडतोय. आणि गुड्डू पण झोपली या. बघू, जास्त पाऊस असेल तर मी तिला कॉलेजला नाही पाठवणार. तुम्ही पण तुमची काळजी घ्या, खूप पाऊस पडतोय. चला, गुड नाईट.
मला दाखवून येतो.
नाही, हे बघा, आम्ही किंजूला ऑनलाईन फ्रॉक मागवलंय. बघणार आहे तिला कसं येतंय ट्राय करून, नाहीतर दुकानात जाऊन नंतर दुसरं घेणार आहे. खोल गुड्डू. आले फ्रॉक कोणाचा आला किंजू? फ्रॉक कोणाचा आला ग बाबा? कशी कशी खुश झाली बघा किंजू.
मम्मी मम्मी छान दिसते.
हा छान तर दिसतंय.
काजळ दे तिला.
दाखव, खोल बरं कसं आहे बघू. अरे वा वा, छान आहे ग. वा, कलर तर खूप छान आहे या. तिला येतंय का बघूया आपण, ट्राय करूया घालू ना.
हम्म
चांगलं असेल तर मग हेच फायनल करूया, नाही तर अजून एक घेऊया तिला आपण.
हम्म किती सुंदर आहे पण हे बघ तरी एकदा तिला घालून बघूया.
हो, छान आहे ग. आता मी हिला, किंजू किंजू कोणाचा बर्थडे आहे ग?
अब खाल्लं हे असं टक मम्मा, याचं खाल्लं टक करायचंय,
बर्थडे कोणाचा आहे? हा, खालनं पण असं आहे ना. हा, इझिली घालता येते.
इझिली घालता येईल तिला.
खूप छान आहे. किंजूला दाखव, किंजूला दाखव.
आ किती क्यूट बाबू दिसतंय माझा किंजू बाबा.
अरे, आमचा पाठीपसारा तसाच पडलाय. किंजू आता उठली, आता आमची नाव नाव झाली आहे ना पिलो?
लई लेट
नाही नाही केली ना तू? चला, आता माझं काम पण पडलंय सर्व, ते पण करायचं आहे.
घालून मा
आज साफसफाई पण करायची आहे मला. बघू, जमलं तर करेल, नाही तर उद्या आहे ना.
घालून बघ ना.
घालून बघते.
हे बघा किंजूला आम्ही फ्रॉक घातलं, किती क्यूट दिसते ती.
किती क्यूट दिसते पण तिला बघा अशी वडाय.
पण ती बघा कशी करते,
पहिल्यांदाच एवढं मोठं फ्रॉक घातलंय ना, थोडी चिडते ती.
पण ती किती छान दिसते तिला.
छान आहे ना पिल्लू? छान आहे ना? अरे, माझ्या बाळाला आवडलं बाबा, आवडलं.
ओ my गॉड.
नाही आवडलं, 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 आवडलं. हो हो, बरोबर आहे.
आपण पप्पाला फोन करून पण दाखवूया.
हम्म, हम्म. हो, किती फास्ट, एवढं फास्ट चालवायची असती का गाडी? होय किंजू बाळा, किंजू बाळा, हा बोल.
आत्या आत्या
आता एकदा
आता मम्मा.
काय झालं ग पिल्लू आज रडायला? किंजू आज रडते आज, काय माहिती काय तिचं आज. काय रडते बाळा? तिचं काहीतरी आज बिघडलंय. <laughs> काय रडतो ग बाळा आज? रोज रडत नाही पण आज ती रडते जरा. काय नक्की झालंय काय माहितीच नाही. हो बोललो, काय झालंय? काय दुखतंय बाबाचं? पोट दुखतंय? डॉक्टरकडे जाऊया आपण? नाही, तिचे दात खूप सळसळतात ना, त्याच्यामुळे ती रडते. आता एक वर्षाची होईल पण अजून दात आले नाहीत. हो, डॉक्टरकडे पण जायचं आहे दाखवायला मला, कारण की दात यायला पाहिजे ना. आता एक वर्ष पूर्ण होईल तिला. चला हिला जरा थोडं बाहेर फिरवते. आज जरा किरकिरच करते ती. हो हो, आपण बाहेर फिरूया, गुमी गुमी कलूया, गुमी गुमी कलूया, है ना, गुमी गुमी कलूया. मी आणि किंजू जरा बाहेर फिरतो या. आमच्या इकडे असं मस्त आहे बघा.